नमस्कार, मी वैभव प्रवीण पाटील घेऊन येत आहे आज एक नवीन मराठी व्हिडिओ खास तुमच्या लोकांसाठी खूप दिवसांनी, कारण आज मला आहे सुट्टी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राष्ट्रकूट राजा गोविंदराज तिसरा याच्या जीवनाबद्दल, ज्याने आपल्या शौर्य, प्रशासकीय कौशल्य आणि कला साहित्याच्या संरक्षणाने मध्ययुगीन भारताच्या इतिहासात एक वेगळी छाप सोडली होती. तर चला जास्त वेळ न खाता व्हिडिओला सुरुवात करूया. तर राष्ट्रकूट घराणं हे इसवी सन सातशे बावन्न ते नऊशे पंच्याहत्तरच्या दरम्यान महाराष्ट्रात खूप शक्तिशाली साम्राज्य होतं. राष्ट्रकूट ही फक्त प्रशासकीय पदवी नव्हती, तर ती नंतर वंशाचं नाव बनली. राजा दंतीदुर्गाने इसवी सन सातशे त्रेपन्नमध्ये चालुक्याचा पराभव करून आजचं मालखेड इथे राजधानी स्थापन केली होती. राष्ट्रकूटांनी विंध्य पर्वतापासून ते कन्याकुमारीपर्यंत आपला प्रभाव वाढवला होता आणि कला, साहित्य, धर्म यांना प्रोत्साहन दिलं होतं. सुरुवातीला हे फक्त हिंदू रिलिजन फॉलो करायचं, पण राजा अमोघवर्षाच्या नंतर हे जैन धर्मात सुद्धा झुकलं होतं. यांच्या मुद्रांवरती गरुड, शिव, विष्णू यांचे आयुध दिसतात, जे धार्मिक समावेशकाचं द्योतक दर्शवतं. तर गोविंदराज तिसरा हा राजा ध्रुव धरावर्ष यांचा तिसरा मुलगा होता. इसवी सन सातशे त्र्याण्णवमध्ये राजा ध्रुव धरावर्ष यांनी राजा गोविंदराज तिसऱ्याला युवराज म्हणून घोषित केलं होतं आणि त्यानंतर त्याचा राज्याभिषेक केला होता. परंतु ध्रुवाच्या मृत्यूनंतर गोविंदचा जो मोठा भाऊ होता स्तंभ आणि इतर सरदार यांनी राजा गोविंदराज तिसरा याला विरोध केला होता. परंतु गोविंदराज तिसरा हा त्यावेळी सर्वात शक्तिशाली होता, त्यामुळे त्यांनी या लोकांचं जे बंड होतं ते यशस्वीपणे मोडून काढलं होतं आणि आपली जी सत्ता होती ती मजबूत केली होती. गोविंदराज तिसरा हा राष्ट्रकूटांचा सर्वात यशस्वी आणि महत्त्वाचा शासक मानला जातो, ज्याने कन्याकुमारीपासून कनौज आणि बनारसपासून भरूचपर्यंत साम्राज्य आपलं विस्तारित केलं होतं. त्याने प्रतिहार राजा नागभट्ट दुसरा याचा बुंदेलखंडात पराभव केला होता. तसंच पाल राजा धर्मपाल आणि कनौजचा चक्रायुध याच्यासमोर सुद्धा त्यांनी विजय प्राप्त केला होता. संजान ताम्रपटानुसार त्याच्या घोड्यांनी हिमालयाचं पाणी आणि हत्तींनी गंगेचं पाणी प्यायलं होतं. मगध आणि बंगालच्या शासकांनी सुद्धा त्यांची सत्ता मान्य केली होती. इसवी सन आठशे तेरामध्ये लाट प्रदेश म्हणजे आजचा जो गुजरात आहे तो जिंकून त्याचा जो मोठा भाऊ होता त्याला शासक बनवलं होतं. इसवी सन आठशेमध्ये सुद्धा माळव्यावर विजय स्थापन करून त्याच्यामध्ये परमार घराण्यांना मांडलिक त्यांनी बनवलं होतं. तसेच कौशल्य आंध्र प्रदेशाचा काही भाग आणि कांचीचा राजा पल्लव जो होता दंती वर्मन याचा सुद्धा पराभव केला. त्यांचा जो सम्राटाचा प्रदेश होता तो सुद्धा आपल्या राज्याला जोडला होता. तसेच सिलोनच्या राजाकडून सुद्धा त्याने लढाई न करता जो सिलोनचा राजा होता त्याने त्याची लढाई अपूर्ण सोडून शरणागती पत्करली होती. या मोहिमांमुळे राष्ट्रकूट राजाची साम्राज्याची जी प्रतिष्ठा होती ती खूप वाढली. गोविंदने मांडलिक राज्याद्वारे अप्रत्यक्ष नियंत्रण स्थापित केलं होतं आणि त्याचा प्रभाव दीर्घकालीन राहिला होता. त्याची जी शासन पद्धती होती ती वंश परंपरागत होती, पण मोठाच मुलगा राजा बनेल असा काही नियम नव्हता. त्याचं उदाहरण स्वतः गोविंदराज तिसरा होता, कारण तो स्वतःच्या राजाचा तिसरा सुपुत्र असूनही तो राज्य करण्यास सक्षम होता, म्हणून त्याला ते राज्य भेटलं होतं. त्याची जी प्रमुख राणी होती तिचं नाव गामुंडाबी होतं. त्याच्या प्रशासनात महामात्य म्हणजेच पंतप्रधान, महासंधी विग्रहक म्हणजेच परराष्ट्रमंत्री, दंडनायक म्हणजे सेनापती आणि महासामंत यांचा समावेश होता. साम्राज्य हे राष्ट्र, विषय म्हणजे जिल्हे, भुक्ती म्हणजे पन्नास ते सत्तर गावांचा गट आणि ग्राम अशा चार विभागात विभागलं होतं. राष्ट्रपती, विषयपती आणि ग्रामपती हे स्थानिक प्रशासन सांभाळत होतं. तर राष्ट्रकूट काळात स्त्रियांना अतिशय महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली होती. राजा अमोघवर्षाची मुलगी रेवका निमड्डीने एथडो विषयाची यशस्वी प्रशासन केलं होतं, जे त्या काळी लिंग समानता दर्शवतं. गोविंदाच्या काळात वेरूळ आणि एलिफंटा लेणी विकसित झाली होती. तसाच जे एलिफंटा लेणीमध्ये जे कैलास टेम्पल आहे ते सुद्धा त्याच काळी विकसित झालं होतं, जे एकाच दगडात वरच्यापासून ते खालपर्यंत एकाच दगडात कट करून जे बनवलं आहे आणि त्यालाच युनेस्को वर्ल्ड हेरिटेजचा दर्जासुद्धा मिळाला आहे.